shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर येथील सराफ व्यापाऱ्याने व्याजाने घेतलेल्या पैशाच्या वसुलीच्या नावाखाली एका महिलेसह तिच्या कुटुंबियांनी व्यापाऱ्याच्या घरात घुसून प्रचंड दहशत निर्माण केली. लहानग्या मुलांच्या डोक्यावर पिस्तूल ठेवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. तसेच पत्नीच्या कपड्यांची विटंबना करून बेअब्रू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सावकारी पद्धतीने सुरू झालेला हा आर्थिक व्यवहार आता गुन्हेगारी वळणावर जाऊन थेट जीव घेण्याच्या धमक्यांपर्यंत पोहोचल्याने शहरात खळबळ उडाली. दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्यात या प्रकरणी दहा ते अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील सावेडी उपनगर परिसरातील काही ओढे व नाल्यांच्या लगत संरक्षण भिंती बांधण्यात आल्या आहेत. या अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेने कारवाई सुरू केली आहे. बुधवारी दिवसभरात संरक्षण भिंतीची चार अतिक्रमणे जमीन उद्ध्वस्त करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केले. हे वैद्यकीय महाविद्यालय अहिल्यानगर शहरात व्हावे या मागणीसाठी गुरुवारी शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधान भवनात भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अहिल्यानगर शहरातच व्हावे अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून आमदार जगताप यांना आश्वासन दिले. यावेळी दिलेल्या निवेदनात आमदार जगताप यांनी नमूद केले आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले आहेत. नगर मनमाड महामार्गाचे अहिल्यानगर ते सावळी विहीरपर्यंतचे काम नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यापर्यंत पूर्ण करण्याचा निर्णय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत गुरुवारी घेण्यात आला. त्याचबरोबर शेवगाव बाह्यवळण रस्त्याचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या नियंत्रणाखाली करण्याचेही निश्चित करण्यात आले. अहिल्यानगर येथील एमआयडीसीतील गोगनाथ कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा अचानक चक्कर येऊन मृत्यू झाल्याची घटना बुधवारी घडली. सलीम अली बेग असे मयत कामगाराचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सलीम बेग हे गोगनाथ कंपनीमध्ये फरशी पॉलिश काम करत असताना दुपारी एक वाजून सदोतीस मिनिटांनी अचानक त्यांना चक्कर येऊन बेशुद्ध पडले. त्यांना तत्काळ रवींद्र सोनवणे यांनी तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. ही माहिती पोलीस अंमलदार बारगजे यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात कळविले. एमआयडीसी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून अधिक तपास पोलीस अंमलदार जाधव करत आहेत.
शहराच्या खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.